आज आहे ना सगळं घर स्वच्छ केलंय. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आता ज्योती माहेरी गेलेली 4-5 दिवस झाले आणि 4-5 दिवसापासून आहे ना घर म्हणजे पुसलंच नव्हतं, तर एकदम स्वच्छ होतं. कारण आता पोरं घरी नाहीत तर अजिबात राहाडा होत नाही. एकदा स्वच्छ केलं ना तर पुन्हा केअर पण होत नाही. तर पण तरी पण आज आहे ना एकदम घर आहे ना मस्त स्वच्छ केलं. आणि हे जे डबे होते ना सगळे, तर याच्यातले जे दिवाळीचे पदार्थ आहेत ना ते सगळे खाली केले, म्हणजे आहे ना छोट्या छोट्या डब्यात भरून ठेवले. कारण मोठ्या डब्यात आपण जे पदार्थ केले होते आता ते सगळे आपण दिलेले आहेत सर्वांना फराळाचं. तर आता छोट्या छोट्या डब्यात हे फराळाचं टाकलं आहे आणि ते पण डबे आता घासून ठेवलेत आणि घर पण एकदम स्वच्छ केलं आहे. तर पहा एकदम क्लीन झालं आहे घर आपलं. तर आता आहे ना आवरलं आहे माझं, तर देवपूजा करते. आणि मामींनी आहे ना शेजारच्या तर आबाईच्या शेंगा दिल्यात मला. आज तर प्रश्नच होता काय भाजी करावी, पण आता श्यामला आबाईच्या शेंगा आवडत नाही, त्याच्यामुळं दुसरंच काहीतरी करावं लागेल. तर या आबाईच्या शेंगा आता फ्रीजमध्ये ठेवून देते आणि नंतर करीन. तर तुम्हाला माहीत आहेत का, या शेंगा आमच्या भागामध्ये असतात बरं का. तर खूप छान लागतात. काळी भाजी आहे ना खूप सुंदर लागते याची, पण आता मुलांना आवडत नाही, त्यामुळं दोघंच असल्यामुळं करता येत नाही. ज्योती आल्यावर आम्हाला दोघींनाही खूप आवडते. तर अशा पद्धतीने या आबाईच्या शेंगा असतात पहा. तर मामींनी मला दिलाय वानुळा. तर चला आता फुलं तोडून आणते आपल्या परसबागेतून. आणि वरती पण आहे ना खूप छान बेबी पिंक जास्वंदी आहे ना, तिला पण खूप फुलं आलेले आहेत. आणि आपल्या परसबागेतले जास्वंदीला पण खूप छान फुलं आलेले आहेत. आणि तुम्हाला दाखवते आपले जे केळ आहेत ना तर इतके छान पिकलेत आणि खूप असे गोड झालेत हे पहा. तर हे ओरिजिनल केळं पिकलेले आहेत आता आपले, एकदम ओरिजिनल, याला काहीही लावलेलं नाही. तर एकदम गोड लागतात हे केळं. पहिले जसं आपण लहान होतो तेव्हा जसे केळं लागत होते ना तर तसेच हे केळं आहे ना पिकल्यावर लागतात. आणि आपण जे बाजारातून केळं आणतो ना तर त्याला कार्पेट काहीतरी लावून पिकवलेलं असतं भट्टीमध्ये घालून. तर हे ओरिजिनल केळं मी पिकवलेले आहेत आणि सगळ्यांना केळी वाटून दिल्या. तर पुणेकर आले होते, नगरकर आले होते, बरेच पाहुणे आले होते. तर खूप मोठा घड होता तो, तर त्याला जवळजवळ आहे ना 20 डझन केळं निघाले होते त्या घडाला. तर पहा आपल्या परसबागेची कमाल आहे का नाही. तर आता हे केळं मी एवढं आहे ना श्यामला आणि मला खायला ठेवलेत, तर बाकीचे सगळे केळं आहे ना वाटून दिलेत. तर चला आता आहे ना फुलं तोडून आणते आणि मग देवपूजा करते. तर पहा आपलं घर एकदम चकाचक असं झालं की नाही. आणि हा आहे ना श्यामच्या ज्योतीच्या लग्नाचा फोटो आहे, तर इथं लावला आहे. आणि बघा मस्त असं गणपतीचा फोटो आणि तिथं ठेवलेला आहे स्नेक प्लांट. तर सर्व घर आता चकाचक करून घेतलंय मस्त.
एवढे फुलं आहे ना परसबागेमध्ये निघालेले आहेत आपल्या. तर आता या दोन केळी पण खूप मोठाल्या झाल्यात आणि या पण केळी आता आहे ना येणार आहेत याला पण घड. तर इथं जो बुंदा असतो ना, तर त्या बुंद्याला आहे ना घड पडत असतो. तर या दोन्ही केळींना आता आहे ना घड पडणार आहेत. तर परसबाग आपली खूप छान झाली आहे. आणि इथं आहे ना वांग्याचे रोपं टाकले होते, तर मस्त असे रोपं उगवलेले आहेत वांग्याचे. तर चला तर मैत्रिणींनो, जास्वंदीचे फुलं तोडून आणलेत. पिवळी जास्वंद, लाल जास्वंद आणि वर आहे बेबी पिंक जास्वंद. तर चला आता ते पण फुलं तोडू आणि मस्त अशी देवपूजा करते मी. तर आज आहे ना ही समोरची पण गॅलरी आहे ना एकदम स्वच्छ अशी धुवून काढली आणि इथं पण मी झाडं लावलेत. तर याच्यावर आहे ना ह्या अशा काट्या ठेवल्यात, कारण मांजर आहे ना ह्याच्यामध्ये घाण करती, त्यामुळं मग मी अशा काट्या ठेवल्या त्याच्यावर. तर ही आहे ना मोठी पिंक जास्वंदी आहे आणि ही एकदम लाल लाल जास्वंदी आहे. आणि या जास्वंदाला पहा किती छान फुलं आले. तर वॉशिंग मशीनमध्ये टाकलेलं धुणं म्हटलं आता चला वाळू घालून घ्यावं हातासरशी, पण 3 मिनटं राहिलेले होते, तर मग ते पण नव्हतं झालेलं. आणि चला आता मी खाली आलेले आहे. तर इथं आता मी करून घेणार आहे घोसाळ्याची भाजी. तर काल बहिणीने आणले होते छान अशी घोसाळे, तर म्हणलं चला ताजं ताजी भाजी करून घेते. तर कोरड्या घोसाळ्याची भाजी खूप छान लागते, त्यामध्ये थोडेसे मटार टाकलेले आहेत, सोललेले मटार. तर मस्त अशी घोसाळ्याची भाजी करून घेतली. तर जास्त काही टाकायचं नाही घोसाळ्याच्या भाजीला, हिरवी मिरची, लसूण, थोडेसे शेंगदाणे आणि छान अशी मस्त घोसाळ्याची भाजी केली. तर श्यामला पण अशी कोरडी घोसाळ्याची भाजी खूप आवडते. तर मैत्रिणींनो आता गरम गरम अशा 5 पोळ्या करून घेते. तर श्यामला 3 आणि मला 2. तर सकाळी ब्रेकफास्टसाठी एवढंच आम्ही खातो. आणि मस्त अशा गरम गरम पोळ्या आणि घोसाळ्याची सुकी भाजी. तर आता आपल्या माऊताईने आज घातलाय गोंधळ, तर सारखी पायामध्ये घोटाळते, तर तिला पण गरम गरम पोळी हवी असते, तिच्यासाठी पण सेपरेट एक पोळी मी करत असते.
नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे दुसरा दिवस आणि आता सकाळी सकाळी पावसाला झालेली आहे सुरुवात आणि इथून मी वरूनच वरच्या गॅलरीतून ब्लॉग सुरू केलेला आहे. तर मस्त असा पुदिना आला. तर आज आहे ना पाऊस असल्यामुळं वरच्या गॅलरीतल्या तुळशीला आहे ना इथं उदबत्ती लावून घेतली आणि पहा मस्त असे आपले हे वरच्या गॅलरीतले झाडं पण झालेले आहेत. छान असा पुदिना आलाय. तर आता पावसाने पण मस्त असं झालंय पुदिना, हे असं गवत येतं पुदिन्यात. आणि पाऊस पहा सगळीकडे सुरू झालाय आता. आणि या जास्वंदीची जास्वंदी तोडून देवपूजा केली. तर याला पण अशी मस्त लाल अशी जास्वंद फुल यायला लागलंय आता. तर मैत्रिणींनो, आज आहे ना उठल्यापासूनच पावसाला सुरुवात झाली. तर आज फिरणं पण नाही झालं, घरातच व्यायाम केला. आणि <laughs> तर आता थोडंसं तब्येत नरम गरम होती, तर त्यामुळं आपला व्लॉग काय आला नाही. तर आता व्लॉगला करते सुरुवात. तर 2 दिवसाचा व्हिडिओ मी या व्लॉगमध्ये टाकत आहे. आणि मस्त असं सकाळी सकाळी पाऊस सुरू झाला आहे. वातावरण तर खूप छान झालं आहे, पण आता पावसाळ्याचे दिवस नसल्यामुळे आहे ना थोडंसं मनामध्ये आहे ना विचित्र असं काहीतरी वाटतंय. तर जलप्रलय येतो का काय असं वाटतंय आता. तर पाऊस सारखा सुरूच आहे. आणि तुम्हाला दाखवते संदीप दादाची कपाशी किती फुटलेली आहे. तर आता ही सगळी कपाशी आहे ना भिजणार आहे. तर सध्या आहे ना शेतकरी खूप असा हवालदिल आहे, कारण कांदे पण व्हायला गेले आणि कापसाची ही दुसरी वेचणी होती. तर आता दिवाळीमुळं मजूर भेटलं नाही, तर आता ही कापूस पण शेतामध्येच भिजत आहे. आणि आमच्याही शेतामध्ये मकाचे कणसं अजून खळं करण्याच्या प्रतीक्षेत आहेत. तर आता माझं सगळं आवरलंय आणि आता स्वयंपाक करते. तर आज करणार आहे डाळ भात आणि पोळ्या. तर रोज भाजीची काहीतरी पंचायत असते बरं का, काय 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 करावं तेच कळत नाही. तर ज्योती असल्यावरती स्वयंपाक करत असते आणि मी एडिटिंग करते. जोपर्यंत तिचा स्वयंपाक होत नाही तोपर्यंत माझी एडिटिंग चालते. तर त्यामुळं माझ्या डोक्याला काय टेन्शन नसतं आज काय भाजी करायची त्याचं. तर ती सगळं करते. तर आता उद्या ज्योती, ऋग्वेद, ऋषांक पण येणार आहेत. पण आता 4-5 दिवस आहे ना माझी तब्येत पण बरोबर नव्हती, त्यामुळं व्हिडिओ पण केला नाही. तर निवांत असं आहे ना आरामच. तर इथं आता कुकर ठेवलेला आहे आणि मस्त असं आहे ना डाळ करून घेते. तर मिक्स डाळीचं वरण करते. तर थोडीशी मुगाची आणि थोडीशी तुरीची डाळ घेतलेली आहे इथं मी. छान असं वरण करून घेते.
थोडीशी डाळ, थोडासा भात आणि 5-6 पोळ्या, तर एवढं सकाळी करायचं असतं. पण भाजीची पंचायत असते, काय करावं. तर हे प्रत्येक गृहिणींसाठी रोजचाच प्रश्न असतो, भाजी काय करावी. तर आता इथं मी पीठ मळून घेतलं आहे आणि कुकरची शिट्टी आहे ना तेव्हाच होते. तर 100वरच हे कुकर आहे ना ठेवलं ना शेगडीवर, तर मस्त असं डाळ भात शिजतो, सर्व भाज्या पण शिजतात. तर हा कुकर आहे ना खूप छान आहे, मस्त. तर कुकर आणि एक कढई घेतलेली आहे स्टीलची, तर ती पण खूप मस्त आहे. आणि आपल्या तर आता इथं पीठ मळून घेतलं आहे मी. तर पटकन असं 5-6 पोळ्याचं पीठ मळून घेतलं आहे आणि थोडंसं भिजू द्यायचं याला, थोडंसं तेल टाकून मस्त असं मळून घ्यायचं आणि थोडा वेळ भिजू दिलं ना तर मस्त अशा मऊसूत पोळ्या येतात. डाळ टाकलेली आहे शिजायला आणि पीठ मळून घेतलं आहे. आणि आपण हे आणलेले आहे तुकडा बासमती तांदूळ. तर आता याचा भात करणार आहे. तर आज डाळ भात चपाती करणार आहे आणि चटणी पण रगडून ठेवलेली आहे. तर काल आहे ना मामी, मामीच्या मुली, तर हे सर्व पाहुणे आले होते. तर मस्त असं गावरान स्वयंपाक केला होता, ज्वारीच्या भाकरी चटणी त्यांना खायची होती. तर व्हिडिओ घ्यायचा पण मी स्वयंपाक करत होते, तर त्यामुळं व्हिडिओ पण घ्यायचा तसंच राहिला. तर चला तर मैत्रिणींनो, असं आहे ना कितीतरी असे मोमेंट असतात ते मिस होत असतात, आपले व्हिडिओमध्ये येत नाहीत. तर शूटिंग घ्यायला कोणी नसतं, तर त्यामुळं भरपूर असे छान छान मोमेंट मिस होत असतात. तर असो, काय करणार आता, प्रत्येक गोष्टी तर आपण शूट करू शकत नाही, आहे का नाही. तर जीवनामध्ये भरपूर असं काही घडत असतं, पण प्रत्येक क्षण तर आपण शूट नाही करू शकत, आहे का नाही. तर जेवढं शूट करतो तेवढं भरपूर आहे. आणि अजून पण भरपूर असा पाऊस सुरू आहे बाहेर, मस्त असा पाऊस. हाच पाऊस आहे ना जेव्हा पावसाळ्यात येतो ना तर तेव्हा खूप असा आनंद वाटतो. पण आता हा पाऊस मधीच आल्यामुळे आहे ना आनंद नाही वाटत ह्या पावसाचा. तर 500वरच 2-3 शिट्ट्यामध्ये आपली डाळ छान अशी शिजणार आहे. तर आपल्या घरामध्ये हे जे काचेचे कपाट आहेत ना खूप असे कामाचे आहेत, पण काय होतं त्यावर एक्स्ट्रा सामान जातच वर, तर किती नाही म्हटलं तरी जातच. आणि इथं पण असं भरपूर असं सामान. तर आता हे सर्व फराळाचे डबे आहेत, फराळ संपत आले आता. तर थोडंसं आहे ना लसूण सोलून घेते, भाताला आहे ना लसणाची फोडणी देते आज मस्त. खरोखरच पावसाळ्या आल्यासारखं वाटतंय, कारण आहे ना लाईट पण आहे ना जाऊ राहिली सकाळपासून, लाईट काय टिकत नाही. तर आपलं आता डाळ झालेली आहे तयार. आता लाईट आल्यावर पुन्हा थोडासा भात मी टाकणार आहे कुकरमध्ये. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.